लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीण पोलीसांची मोठी कामगिरी. शहरातून पुणे शहराच्या दिशेने जाणारा 58,51,320 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 14 जून रोजी छत्रपती संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की छत्रपती संभाजीनगर शहरातून पुण्याच्या दिशेने एक लाल रंगाचा आयशर क्रमांक MH 20 GC 0446 मध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा घेऊन जाणार आहे. यावरून ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांनी गुन्हे शाखेचा पथक तयार करून छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर रोडवरील भेंडाळा फाटा येथे नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करत असताना सदरील संशयित वाहन पुणेकडे जात असताना दिसल्याने पथकातील स्टाफने चालकास वाहन थांबवून त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव शेख वाहेद शेख मुसा, वय 30 वर्ष, राहणार प्रतापपूर, गवळी शिवरा, तालुका गंगापूर असं सांगितलं. तसेच त्याच्या वाहनामध्ये काय माल भरलेला आहे याबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. यावरून त्यावर अधिक संशय बळावल्याने त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारणा केली असता त्यानं सांगितलं की गाडीतील पांढऱ्या रंगाच्या 80 गोण्यांमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधी तंबाखू भरलेली आहे. यावरून आरोपीस बेकायदेशीर कृत्य चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या 80 गोण्यात भरलेला पान मसाला व तंबाखूची किंमत 43,51,320 रुपये व 15 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा आयशर टेम्पो असा एकूण 58,51,320 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या विरुद्ध गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 311/2024, भारतीय दंड संहिता कलम 328, 188, 272, 273 सह कलम 59 अन्न सुरक्षा मानके कायदा 2006 अन्वये गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यास अटक करण्यात आली. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील कृष्णा लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश वाघ, पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव, पोलीस उपनिरीक्षक दगडू जाधव, पोलीस अंमलदार कासिम शेख, गोपाळ पाटील, राहुल गायकवाड, संतोष डमाळे यांनी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.